भांडी घासायला आणि तिथं काळा डाऊन. मला पण असंच आयुष्य पाहिलाय. आता चहा करणार आहे मी आणि इथं दूध. हो माणूस बघा लय बाद आहे. मला पण पुन्हा एकदा दुकानात आहे आणि इथे एक अर्धा लिटर चहा करायला इथं आता भरून ठेवले आपण. म्हणजे तो बघा तिथं शुभ्या दिसायला तुम्हाला. त्यानं हे इथं हे कुत्रं पाळलंय. हे पण आमच्या टाक्यासारखं एकदम सुंदर बोर्ड आहे. झोप पोरग्यासारखं वाटलं. आता पप्पांसोबत चाललोय चिंगी भाषेला पुन्हा. आणि भावांनो आता इथं दुकान इथं आज बघा कोण आहे. घरी आमची मम्मी वाट बघायला की बाबा टाक्या कुठे. आणि आता दादा तिथं आपल्यासाठी बूस्ट करायला आहे पप्पा. त्याला बूस्ट प्यायला आपण. इथं अजून बूस्ट प्यायला पप्पाने बूस्ट संपवलं पण इथं. हा बडीत खाता बघा काय डॉन पण पाठवा लागलाय. चल आले आणि इथं फॉलोअर्स पण भेटले. काय म्हणतात?
काय नाही बघा.
हा केला त्याला.
काय नाही.
बोला सर काय म्हणता आपण? चांगलं आहे खरंच. म्हणून टाक्या पण आत आला इथं. भावानं इथं नारळ फोडणार बाप्पा. आतल्या बाजूला तुमची शाळा होती काय? इथं वरती काय आहे?
व्हिडिओ किती दिवसाला पोस्ट करतो?
भावानं आता जे पळवलं ना मला टाक्या ना. हा, शांत बाबा शांत एकदा. आणि या मुलांसोबत पण चॅटिंग.
तुझ्या मानावर आम्ही जगले.
आलो दर्शन करून. हो चला भावानं जाऊया आता. भावना कपच होणार आहे बाबा. तर भावना स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉग मध्ये. आणि हे तर बघा आमची मम्मी आज पाणी भरायला आणि तिथं आमची वहिनी भांडी घासायला. आज सकाळ सकाळी पाणी सुटलेलं त्यामुळे हे सगळं चालू आहे. आता चहा बनवायचं ते मला बनवायला गेलं कारण मम्मी इथं बिझी आहे आमची. आमच्या वहिनीला अजून एकदा आंघोळ घालायला येते आमची मम्मी.
त्याचा सोडावं म्हटलं, वर सोडावं म्हटलं पाणी.
आणि तिथं काळा डाऊन, काळा डाऊन इकडं. आमचा काळा डाऊन मस्तपैकी झोपलाय. मला पण असंच आयुष्य पाहिलाय. काय काम ना धंदा नसतं झोपायचं. आता चहा करणार आहे मी आणि इथं दूध ठेवलंय आणि हे आहे मसाला भात जास्त सकाळी वहिनीने केले. आता तेच खायचं आहे आणि तोपर्यंत चहा पण करून घ्यायचा आहे. तर त्यानंतर चहा करायचा आहे आणि तोपर्यंत पाणी भरत बसेल इकडं. भावना इकडं आता चहा झाले आणि ह्यो माणूस बघा लय बाद आहे. मला दोन वेळा मारलाय माणसानं. कैसा रे तेरे को क्या करू मैं? हाँ ए गोरे चिट्ट्यात मी क्या करू तेरा? मारू क्या अभी एक? अरे साले चुप चाय चाय पिए. अरे चाय में जमाल बड़ा लागे तेरे को कांड कर देगा तेरे में. पुन्हा एकदा दुकानात आहे आणि इथे एक अर्धा लिटर चहा करायले आणि हे होतो जायला नको, होतो गेलो ना तर माझी बँड वाजेल. चहा वाचवलं भावानं, होतो जाण्यापासून वाचवलं इथं. भावानं इथं आता भरून ठेवले आपण किटली चहा आणि आता इथं बसायचं एक तासभर. दादा येते त्यानंतर जेवण करून आणि मग जायचं आपलं चहा विकायला तिकडं. भावानं हे बघा आमच्या शुभ्यानं म्हणजे तो बघा तिथं शुभ्या दिसायला तुम्हाला. त्यानं हे इथं हे कुत्रं पाळलंय आणि ना नाव हा नवीन मेंबर आहे बघा.
नवीन नवीन मेंबर घेतले दुकानात. वॉचमॅन, वॉचमॅन आहे.
रात्रीचं वॉचमॅन आहे हो, दिवसाच नाही.
तो दुसरा वॉचमॅन ना.
हा दुसरा वॉचमॅन ना रात्री वॉचमॅन.
हा भावानं मस्त वॉचमॅन ठेवलं आता. पण हे काय कामाचं नाही भावानं, हे पण आमच्या टाक्यासारखं एकदम सुंदर बोर्ड आहे, झोपून टाकलं इथं.
डोसा वॉचमॅन आहे नाही का? डोसा वॉचमॅन आहे, डोसा वॉचमॅन.
बघा बघा टाक्यासारखं करलं ही पण. किती पण मारा, काय पण करायला हिला उठीच नाहीये. बोल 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 बोल. अरे काय रे लखा, टाक्याचंच पोरगाचं वाटलं. टाक्याने इथं पण खातं खोललं म्हणायचं आता. उठके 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 वाटत ना कुत्र्यागत म्हणून तुला कुत्र्यागत. तर भावना आता वाजल्या सायंकाळचे 8 आणि आता पप्पांसोबत चाललो चिंगी भाषेला पुन्हा एकदा. म्हणजे मागच्या गुरुवारी गेलतो त्यावेळेला माझ्याकडं ही आपल्या ते लाल कलरची ही बाटला होता आणि आता निळा कलरचा बाटला आहे. आपण पप्पांनी तेच शर्ट घातलाय जे मागच्या वेळी घातलेला. आणि भावांनो आता इथं दुकानात आलोय आपण. काय आलं? अरे दाद्या काही
तुमच्याकडं चहावाले ब्लॉगर.
हो नमस्कार. आणि काय इकडं कसं काय आमच्या दुकानावरती आज?
चालू चहा प्यायला.
त्या कसं वाटलं चहा आमचं जरा review, quality quantity?
चहा चांगला आहे की.
Bye bye.
आज बघितलं नाही.
आणि इथं आज बघा कोण आहे. अय का काय करलास इथं? जा घरी जा. घरी मम्मी वाट बघायला कुठे गेला आमचं काळा टाकू म्हणून. घरी आमची मम्मी वाट बघायला की बाबा टाग्या कुठे गेलाय, टाग्या कुठे गेलाय. आणि हे कुत्र इथं असलं आमचं. आणि भावाने इथं बघा दुकानावरती किती काय ठेवलं इथं. हे आपलं बघा भावानं किती बिस्किट ठेवलेलं आहेत आणि त्यासोबत हे बनपाव, हे अजून काही शेक कोणास ठाऊक का. हो बा, ते बर्गरसाठी पण असंच पाव वापरतात दादा बन. आणि आता दादा तिथं आपल्यासाठी बूस्ट करायला आहे पप्पा आणि माझ्यासाठी. आणि हो बघा मोर्या पानशॉपचा मालक काय करला इथं, काय करला दादा, काय करलेस? अरे दादा असं आहे, मला वेगळंच काय वाटलेलं पण असं ठीक आहे, ऑल गुड. तर हो ना आता सध्याला बूस्ट प्यायला आपण. मस्त केला दादा बूस्ट. हा भारी केलेस. मला पण जरा शिकव बूस्ट कसं करतात. हा थांबा जरा बूस्ट पितो मला. हे तर अजून बूस्ट प्यायले पप्पाने, बूस्ट संपवलं पण इथं. बरं मला का ते खातात म्हणून ठेव. हा बुडीत खातावर. तर बाटला तिथं सोडून आम्ही आता दर्शनाला चाललो इकडं. आणि इथं बघा काळडॉन पण पाठवा लागलाय. चल काळडॉन, पळ पळ पळ. चालू आणि इथं फॉलोअर्स पण भेटले. काय म्हणताय दादांना? मस्त ऑल गुड भावांनो. हा तुम्ही पण दर्शनाला आले का?
हो.
बरं बरं, आज मी पप्पांसोबत आले आता. आणि इथं अजून एक व्यक्ती आहे बघितलं, बघितलं असं तू? हा हा काय वाटलं भेटून आमच्या टाक्याला?
काय नाही बघा.
हा तुझ्या टाक्याला भेटला का नाही?
हा भेटले की चांगला आहे कुत्र.
हा हा टाक्या, ए टाक्या फॅन्स आले तरी तुझ्या इथं.
चांगला आहे.
टाक्या <laughs> बघा, तुमच्यापासून पळून आला तो.
हा.
काय केला त्याला?
काय नाही.
व्हिडिओ काय करू?
ए ए, काय काय थांब की थांब.
ए थांब रे, ए थांब की.
त्यांची मम्मी बघते रे.
कुणाची मम्मी बघते? ह्याची मम्मी बघते.
होय.
अरे वा. बोला सर, काय म्हणता आपण?
काय नाही म्हण.
हा, आम्ही टायगाला बाहेर ठेवण्यासाठी तर टाइमपास करत होतो, पण काय आलं सोबत ते आमच्या.
काय नाही म्हणा.
चांगलं आहे खरंच.
खरं.
टॉम आहे ना रे, पण ते टाग्या आहे ना हो.
टाग्या.
हा, टायगरचं टाग्या.
टाग्या.
बघा भावांनो, आमचं टायगर, आमचं टाग्या, त्यांचं टॉमी.
इकडे इकडे इकडे.
भावांनो, टाग्या काय येतं ऐकायला तयार नव्हता, म्हणून टाग्या पण आत आला इथं. बघा, कोणी काय म्हटलं ना तर मी सर म्हणणार आमचं कुत्रा नाही, आमचं कुत्रा नाहीस तू. नमस्कार, मोठे लोक आले की भावांनो इथं. भावांनो, इथं नारळ फोडणार बाप्पा. मागच्या वेळी आलतो ना त्यावेळेला आम्ही काय केलं नव्हतं एवढं, पण ह्या वेळी करायलोय. आतल्या बाजूला तुमची शाळा होती काय म्हणाले, मला माहितच नव्हतं याबद्दल. काय हे तिकडे जा घ्या, त्याला खेळ वाटायला आता ते. हा चालतं, ये जरा. नाही नाही दादा, नाही नाही, आपण कुठं नाही चाललोय, आपण इथंच थांबणार आहे. पप्पा तिथं जात जाऊन दर्शन करून येतात. हा चालतंय. हो, आला का तुम्ही पण?
ए टाग्या,
हे नाही ऐके ना कोणाकडे नाही, पण आता जा सोड. जर
आयडी काय?
कुणाची? माझी Chahawalavlogger म्हणून आहे.
काय?
चहावाला हे घाबरे, लहान मुलांना घाबरायला इतर आमचं टाक्या. हे शांत बस.
तुम्ही पाया पडलाय का पडलाय?
हा हा, नको, तुम्हाला चावायला लागेल ते. एक काम करतोय, पप्पा आता आत गेले तर त्यांनी बाहेर आल्यानंतर त्यांच्याकडे देतो याला, त्यानंतर मी जाऊन दर्शन करून येतो. तर बघ तुझ्यासाठी काय काय करायला लागतं आम्हाला. हा? <laughs> ए घाबरू नकोस, हे नुसतं भावभाव करते, चावत बिवत नाही.
ए बाब्याला चावते, बाब्याला चावते.
हा. हो नमस्कार. आले राव, पोटा पाठीमा लागली ती, आम्ही नको नको म्हणत आले. चलतंय का तिकडे जाऊया?
मागा मागा आले का?
हा होय आलं का?
पळत मागा आले.
काय तू वरती काय कोणाला हुडकलेस? हा हा,
व्हिडिओ किती दिवसाला पोस्ट करतो बा?
म्हणजे
व्हिडिओ तुम्ही आता करता नाही, इंस्टाला पोस्ट कधी करता ते?
इन्स्टापेक्षा जास्त मी युट्यूबवर पोस्ट करतोय. युट्यूबवर उद्या सकाळी पण उद्या संध्याकाळी पडते. इन्स्टावर तेवढं जरा टाइम लागतो त्याला. इन्स्टावर मी टाइम घेऊन जरा पोस्ट करतो जरा. हा मग टाकलं. हो ना, आता जे पळवलं ना मला टाका ना, तो हाताला सुटला माझ्या. त्यानंतर तिथं पण पळ गेला तो आणि इकडं पण गेला.
ह्यांचं दुकानाचं अलाइनमेंट दुकान आहे, अलाइनमेंट व्हील अलाइनमेंट. ते व्हिडिओ करायला किती आता?
देखा.
चला.
झाड पळवलं. हा शांत बाबा, शांत हो, एकदाच शांत हो. अजून पप्पाचा काय आले नाहीत भावांनो. आणि मी अजून इथं टाकायला धरून बसलो इथं. ह्याला सोडलो ना म्हणजे कांड करली इथं.
मोठ्याच कांड करते.
आणि या मुलांसोबत पण चॅटिंग चॅटिंग करत बसले आपलं. आणि भावांनो इतक्या उशीर नाही एवढं पिटलाय ना आता. आणि आता बघा किती शांतपणे बसलाय.
होय काय?
हा, कोणी बघितलं ना असं वाटेल की बाबा किती सज्जन कुत्रा आहे, किती चांगलं कुत्रा आहे. हा मला माहिती आहे बाबा कुठला कुत्रा आहे हा. होय बाबा, एवढं पळवलं मला आत्ताही ना. धरम बसायचं जर आलो मी दर्शन करून घेऊन.
काय?
त्याच्या मानावर आम्ही जगलोय. कुणालाही येऊ देत नाही. रावण येऊ दे नाही तर रावणाचा बाप.
भावांनो मी जास्त आत काय दंगा केलो नाही आहे, कारण मला करायचं नव्हतं यार, मी घाबरत होतो मी तर. त्यामुळं शांतपणे जेवण करायचं होतं गेले. आलो दर्शन करून. हो नमस्कार मालक, काय काय हॅलो. चला भावांनो जाऊया आता. ठीक आहे, चल चल तू पुढं चल बाबा, तुला लय घाई आहे तिकडे जाऊन. हा जाऊन कपच होणार आहे बाबा. कुठं सोडलं राव तुम्ही हे तिकडे आत गेला बघा दर्शनाला, त्यावेळेला हे माझ्या हातनं सुटला जरा. मी घाबरलो बाबा तिकडे आतपर्यंत यायचं म्हणून त्याच्या मागं पळायला लागलो मी. जे पळवलंय मला तो पिढा असायला गामड्याला पिढो का रे. हा
धर बाब्या, चला बाबू, चला जाऊ.
ओके ब्रो. हा ओके भावानो, मस्त वाटलं तुम्हाला भेटून.
बाय बाय. एक नंबर.
हा हा मला वाट, बाय बाय.
ए, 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 वाढ नका रे. ए, वाढ नका.
बाबा गाडी काढायला आता जाऊया आहेत ना. आणि टाग्या तू पुढं का जायचं आता? हा तिथं आज गेल्यानंतर फुडफुड करत होता माझ्याकडे. हे जरा
चला, Bye bye.
Okay bye bye. Next गुरुवारी बघूया आपण. काय
त्याला मोठा वाटतं. हो हो, थांबला बघ.
ए अडे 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 अडे.
आता हो का?
<laughs> त्यांचा एरिया सोडल्यानंतर तर भावना जे पाण्याचे कॅन आम्ही आणलेलं ना ते दादाला पाहिलं होतं, दादा ठेवले आता. आणि आता घरी चाललोय आम्ही जेवायला. आणि मागं आता सुबेद भाई गेला आपला जेवायला त्याच्या घरी, आपण आपल्या घरी जाऊया. आणि हे तर बघा ह्यो, हा भाग मिल्खा भाग, ए भाग मिल्खा भाग. तर भावना इकडे बघा काय काय घेतले आम्ही आता.
इथं गळात पण आहे. आणि भावानी जेवणासोबत ना बेस्ट लागते एकदम, त्यामुळे पप्पांनी एवढं सगळं घेतलंय आमच्या. आणि इथं बघा आमची वहिनी जेवण करून बसली पण इथं, आणि आमची मम्मी आता इथं सिरियल बघत बसल्या इथं. हे बाई,
बाटला कुठे आहे? बाटला पाण्यात.
कुठलं वाटलं? हो
मी विनायकचा उठून आला वाटतं, आताच उठून आला.
हा तिथं राहिलं ते. आम्ही कसं झालं माहिती आहे का, पाणी त्याला म्हटलं बाबा भरून ठेव म्हणून ना, आणि त्याला म्हटलं बाबा आम्ही देवदर्शन करून येणार आहे, त्यानंतर घेऊन जातो. पप्पा काय करत आता?
राहू दे पाणी आता प्या मला.
बाई तेव्हा भरणार आहे बा, त्याला ठेवून आलो आम्ही. चालतो, तुला काय अडचण आहे? कसली काय माहित माय भाई, मी जर वेळे प्लॅन बनवतो काय ना काय फसतेच. तर ह्या बाईला लगेच कळत जाते ती.
मला माहित.
तर भावना इकडे बघा यात काय काय मिक्स केलं आता मला स्वतःला जळलं ना बाबा. सगळे आता फोडून मिक्स केले मी. आणि आता मिक्स चिवडासोबत जेवण. मग तू पण खाऊन बघ कसं नाही. वहिनी कसं आहे? आणि हे तर बघा आमच्या मम्मीनं आज ही कुठली भाजी का?
मम्मी ना वहिनी.
हो हो हो, आज जेवण आमच्या वहिनीनं बनवलंय. वहिनी गुड गुड. तर आमच्या वहिनीनं ही मेथी भाजी, ही तांदळाची भाजी, ही कोबीची भाजी आणि ही चपाती.
मेथी भाजी, तांदळाची भाजी आणि ही कोबीज भाजी.
आणि ह्यात आहे हे जे काय असेल ते, त्यासोबत हे आणि त्यासोबत हे पण, आणि शेवटीला हे होतच. तर सगळं मिक्स केलं आता. आणि तुम्ही बघायला भावना एकदम मस्त दिसायला हे पण आणि हे पण सगळं. तर चला सगळं एन्जॉय करूया. तोपर्यंत तुम्ही लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाता जाता सबस्क्राईब करून जावा.